महाराजांचा जन्म कोठे झाला याच विषयी माहिती आज जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राच्या मातीत 19 फेब्रुवारी 1630 रोजी शुक्रवारी सूर्यास्तानंतर पुण्याजवळील शिवनेरी किल्ल्यावरती एका रत्नाचा जन्म झाला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. असे म्हणतात की राजमाता जिजाऊ यांनी रयतेवरती होणारा अन्याय बघून धाडसी आणि शूरवीर पुत्र होण्यासाठी शिवाई देवीला नवस केला होता. म्हणूनच जिजाऊ यांनी महाराजांचे नाव शिवाजी ठेवले. शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले हे विजापूर सल्तनतीच्या सैन्यात एक मराठा सेनापती होते आणि त्यांची आई जिजाबाई या प्रतिभावान आणि हुशार होत्या. शहाजी भोसले आणि जिजाबाई यांना दोन मुले होती. त्यात मोठा मुलगा राजे संभाजी हे वडिलांसोबत असत आणि shivajiraje हे जिजाबाईंसोबत राहत असे. लहानपणापासूनच जिजाबाईंनी shivajiraje यांना उत्तम संस्कार, युद्ध रणनीती, माता भगिनींचा आदर करणे, गरिबांचा आधार होणे आणि अन्यायाविरुद्ध लढण्याचे धडे दिलेले होते. वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वर किल्ल्यावरती रायरेश्वराच्या पिंडीसमोर स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली. शहाजी महाराजांनी स्वराज्याची सर्व जबाबदारी माता जिजाऊ आणि शिवाजी महाराजांकडे दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल राजवटीला विरोध करून 17व्या शतकात भारतात मराठा राज्याची स्थापना केली. स्वराज्य निर्माण करायचे असेल तर गड किल्ले काबीज करणे महत्त्वाचे होते. त्यामुळे महाराजांनी लहान मोठ्या सर्व माणसांना एकत्र आणले आणि या सर्वांना मावळे असे नाव दिले. काही निष्ठावान आणि विश्वासू माणसांसोबत आपल्या आसपासची गडकिल्ले काबीज करण्यास सुरुवात केली. सर्वात पहिले तोरणा किल्ला काबीज केला. त्यानंतर हळूहळू महाराजांनी एक एक करत असे 360 किल्ले काबीज केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी 10 नोव्हेंबर 1659ला अफजलखानाचा वध केला. विजापूरच्या आदिलशहाचा सरदार अफजलखान आणि शिवाजी महाराजांमध्ये प्रतापगडच्या पायथ्याशी संघर्ष झाला. यामध्ये महाराजांनी अफजलखानाच्या पोटात वाघनख्या खुपसून अफजलखानाला ठार मारले. अफजलखान हा हजारो सैन्य घेऊन आलेला होता आणि महाराजांकडे अगदी मुठभर मावळे होते. परंतु महाराजांनी मोठ्या चतुराईने अफजलखानासह त्याच्या सैन्यांचा नायनाट केला. महाराजांनी जेव्हा अफजलखानाला मारले त्यावेळेस महाराजांचे वय फक्त 29 वर्ष होते आणि आजही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या घटनेची आठवण म्हणून शिवप्रताप दिन साजरा केला जातो. तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.